Hey guys, good morning. तर तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rohan Madhavi. तर आज गणपतींचा तिसरा दिवस आणि आजच्या ब्लॉगला मी सुरुवात करत आहे. आता वाजले सकाळचे 7 आणि माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि आता आपण वरती जाऊन देवाची पूजा करून येऊ ना मग कामाला सुरुवात करू. जर की तुम्हाला माझ्या व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही लाईक शेअर नक्कीच करा आणि मागचे ब्लॉग बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जा आणि त्या सर्व व्हिडिओ पहा. आणि भेटूया आता थोड्याच वेळानंतर. काय बोला, झोपलो आणि जास्त जागाला थांबलोच नाही, खाली उतरलो लगेच. आता आपण जाऊ वरते आणि मग बाप्पाचे हार वगैरे चेंज करू, बाप्पाची पूजा करू आणि मग कामाला सुरुवात करू आणि भेटतो तुम्हाला आता थोड्याच वेळानंतर. तर गाईज, माझी बाप्पाची पूजा करून झालेली आहे आणि मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, बाप्पाची पूजा झालेली आहे आताच. हार वगैरे चेंज केला मी आणि आता आपण जाऊ नाश्ता बनवायला खाली. त्याच्या आधी मी तुम्हाला बाप्पाचा आजचा लुक दाखवतो.
बंधवाचा आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन र.
बंधवाचा आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन र.
एक सासरचा एक माहेरचा, जाऊ कंचे वाटला रे.
जाऊ कंचे वाटला रे.
आयला या वर्षानुसन र दादा, आयला या वर्षानुसन र.
आईला या वर्षानुसन र दादा, आईला या वर्षानुसन रे.
पाहुना आयलाय गण र, माझा पाहुना आयलाय गण र.
पाहुना आईलाई गण र, माझा पाहुना आईलाई गण रे.
डोल लागल्यान ग माझ घराला, वाट बघत आई बाप माझा.
वाट बघतई आई बाप माझा रे.
वाटला उभाई कोण र दादा, वाटला उभाई कोण र,
वाटला उभाई कोण र दादा, वाटला.
लागे पावती लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरवदनी ओ दैशासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजलाशा, देशापासून तोडी तोडी बहुभाषा. अंबे तुझ वाचूनी कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदकंप जलेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी ओ दैशासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. युगे आटावी जय वटवरी उभा, वामने रखमाई तुझी शोभा. पुंडलिका घेती ब्रह्म समर्पयामि. आशुदं केशवं राम नारायणं विष्णुकामोदकं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम राम राम. ती झाले आज आरतीला जाम गोंधळ झाले. आरत्या नुसत्या चुकवता तुम्ही आज. आज बाबा दादा नाहीत ना घरी. आता जेवण झालंय माझं, जेवण करून जेवणाचं काही घेतलं नाही मी. जेवण झाला माझा, मला दर्शनाला निघायचंय. तर आता आपण जाऊ दर्शनाला थोड्याच वेळाने. भेटू तुम्हाला डायरेक्ट. आता तयारी झाल्याच्या नंतर कपडेच ठेवणार आहे. तर गाईज आता चालू आहे दर्शन घेऊन आणि मी काही तिकडचा काही शूट केलाच नाही, कारण का मला लाज वाटते बाहेर गेल्यावरती कॅमेरा चालू करायला कोणाच्या घरी. आणि कसं कोणाला आवडतं नाही आवडत कॅमेरामध्ये पटकन यायला, त्याच्यामुळे मी कोणाचं काही शूट करतच नाही आहे. कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्याच्यामुळे आता मी जरा आराम करता. आज जरा पाहुणी कमी आहेत, त्याच्यामुळे आम्ही आराम करता आणि भेटतो तुम्हाला नंतर. आता डायरेक्ट संध्याकाळी कोण आला तर दाखवेन, नाही तर मग संध्याकाळी. तर गाईज आम्ही घेतलं देवबाप्पासाठी खाऊ पॅक करायला.
तुम्ही बघू शकता, अजून अर्धे भरले नाही, अजून पण आहेत. जरा हे आधी फर्स्ट स्टार्ट आहे भरायचा.
तर गाईज देवबाप्पासाठी खाऊ पॅक करायला घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे सर्व खाऊ आहे आणि आम्ही आता पॅक करत आहोत देवबाप्पासाठी.
बघू शकता तुम्ही एक एक करून.
आणि इकडे अर्धा पॅक करून झालाय थोडासा.
तर चला.
पॅक करून झाल्याच्या नंतर भेटता. देवबाप्पाचा खाऊ पॅक करून झालेला आहे, अर्धा खाऊ नंतर ठेवू, आता संध्याकाळच्या फक्त नैवेद्यासाठी एवढा. हे गाईज गुड इव्हिनिंग. म्हणजे
तर आता आम्हाला काही काम नाही म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे.
आणि बिनकामाची आली.
हा, नुसती काय इकडे तिकडे.
नुसती भटकतं आणि मस्ती करतं. बघा गाईज मारते मला. मामाला कोण मारतं का?
हो ना,
वडापाव.
वडापाव नाही, आता गौर आहे ती.
गौर आहे का? गौर आहे का तुला? आपल्याकडे कोण आलंय?
बाप्पा. वंश कसा वाटतंय बाप्पा घरी आलाय?
एकदम खूप मजा येते.
10 दिवस तू मस्त मजा करशील ना आता? आता बोल काय बोलायचं होतं याला, काहीतरी सांगायचं होतं तुम्हाला.
तर काय थोड्या वेळात आम्ही मॅगी चाट बनवणार आहोत. तुम्हाला पण आम्ही रेसिपी शेअर करणार आहोत. प्लीज बघा अख्खा ब्लॉग आणि सपोर्टची गरज आहे खूप.
वंशनी मी पण पहिल्यांदा ऐकले मॅगी चाट म्हणजे काय काय माहित नाही मला पण. तो बोलतो आपण बनवू बोलतो देवबाप्पाला नाश्त्यासाठी मॅगी चाट. तर वंश बोलत होता की ती बनवून घेऊ संध्याकाळी, चालेल बनवू, बघू वंश काय बनवते स्पेशल.
तर तुमच्या आम्हाला लय सपोर्ट आहे. प्लीज सबस्क्राईब करा प्लीज. आपल्याला आता 500 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत.
गणपती घरात असेपर्यंत आपले 500 सबस्क्रायबर झाले पाहिजे.
पाहिजे.
चालेल, तुम्हाला भेटतो होता थोड्याच वेळाने. येते बाय.
मॅगी चाट बनवताना.
मॅगी चाट बनवतानाच भेटतो होता. तर काही 2.5 दिवसाचे गणपती विसर्जनाला चाललेत, आम्ही चाललोय बघायला. तर आले आता आंटींची इथं, आंटीनी बोलवलं, चालले गेम खेळायला. अरे हाय तर बोला,
हाय गाईस.
फक्त एवढंच. भूषण काय किती खेळायचं, पैसे भेटतात का जरासं आम्हाला पण साहिल आणि बाप्पा. तर गाईज वंशनी मॅगी चाट बनवायला घेतलेली आहे, मी तुम्हाला दाखवता तो कशी बनवता. तर गाईज ही मॅगी पूर्ण चुरून घ्यायची, अशी चुरा करायचा तिचा ना, मग गॅसवरती थोडंसं रोस्ट करायची. खलबत्ता आहेच नाही,
आपण गॅस चालू केलेली आहे. थोडीशी मॅगीला रोस्ट करायची,
काहीतरी युनिक
बघू शकता थोडीफार रोस्ट करायची. आता मामा करत आहे, मी पण.
वंशीच रेसिपी आहे. वंश बोलतो काहीतरी वेगळं आहे, बनवून बघा मामा तुम्हाला आवडेल बोलतो.
हां,
नाश्त्याचा कॉन्ट्रॅक्ट आमच्या जवळ आहे ना, जेवणाचा कॉन्ट्रॅक्ट त्यांच्या जवळ आहे म्हणून.
तुम्ही बोलशाल तू करणार होतो तरी कशाला करतो, मी पण करू शकता, तसं काय नाही.
हां, पण आमचा किचन थोडा हायटेड आहे, वंशी हाईट होते.
तर गाईज मॅगी रोस्ट करून झालेली आहे. आता सर्व हे ॲड करायचं त्याच्यामध्ये. आम्ही ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो.
तर याच्यात आपण आता मसाला टाकून घेत आहे. तर तुम्ही तेवढी मॅगी घेशाल तेवढे तुम्ही मसाल्याचे पॅकेट टाका.
बस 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 बस. सिम्पल अशी रेसिपी आहे, म्हणजे एक प्रकारची भेलच आहे ती. आणि वंशनी मॅगीची भेल बनवली. आता मिक्स करायचं आहे.
चला आता आपण
सगळं टाकून झालं आहे, चाट मसाला, मॅगी मसाले, कांदा, एक प्रकारची भेलच समजा.
गाई संध्याकाळचा जेवायचा नाश्ता तयार झालेला आहे. सिम्पल अशी रेसिपी आहे, तुम्ही पण करून बघा.
आणि आता मी देवबाप्पाजवळ ठेवून येतो.
हां, बघू शकता.
आता वंश देवबाप्पाजवळ नाश्ता ठेवून येईल, तोपर्यंत मी जाऊन येतो शिवदीदींची तर नाश्ता घेऊन.
चला बघू शकता.
आता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी डवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न प्रसन्न होती निद्राशा, देशापासून सोडी सोडी बहुभाषा, मध्ये सोडून या देती जिंद्या पातका वैष्णव नाचती. पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुनी माझा कैवारी आला. ये यो विठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. गाईज आताच आरती झाली आणि सगळी दर्शन घेत आहेत बाप्पाचा. तर गाईज आपण आता थोडा खाली जाऊ, बघू खाली काय चाललेलं आहे. मी वरतीच होतो. तर गाईज खाली आलेलो आहे. वंशनीत नाचत आहे. तर गाईज आपल्या इथं पाहुणे आलेले आहेत. आत्यासा चलिये ते आले. ही पण आली आतमध्ये, ही पण लपली, सगळी लपता कॅमेरा बघून. आता बस. तर गाईज आता आपण जेवण करू ना, मग वरते जाऊ देवबाप्पाजवळ. मग आईला पाठवून खाली, मम्मीला, मोठ्या मम्मीला. मग आपण वरते बसू, मग ब्लॉग एडिट करू. तर गाईज इथे सगळे जेवायला बसलेले आहेत. जेवण. तर गाईज मी जेवायला बसलोय आणि समोर देवबाप्पा आहेत.
आणि मी जेवायला बसलोय. तर गाईज, आत्ताच जेवण झालं माझं आणि आज जास्त जागणार नाही आहे, कारण का उद्या गौरी आव्हान आहे. उद्या गौराई येतील. आपल्याकडे गौरी नसतात, पण गौरीपूजन केला जातो परवा. परवा गौरीपूजन आहे आणि उद्या गौरी आपल्याकडे येणार नाही, पण उद्या गौरी आव्हान आहे, त्याच्यामुळे गौरींसाठी खूप काही करायला लागणार आहे. त्याच्यामुळे आज लवकरच झोपू. दीदीसा आणि मम्मीसा वरती जागतात, मोठी मम्मी आणि दीदीसा सर्व वरती जागतात 2-3 वाजेपर्यंत. पण सकाळी मी पण लवकर उठता, मग मी जाता झोपायला. तर आता जेवलो आणि आता मी या ब्लॉगला इथेच एंड करतो आणि भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला तर तोपर्यंत गुड नाईट. आणि आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वर्डिंग चुकत आहे तरी तुम्ही सांभाळून घ्या मला, कारण का मला ब्लॉग करायची सवय नाही आहे आणि भरपूर दिवसानंतर इतके लगातार ब्लॉग येत आहेत ना, त्याच्यामुळे बोलायला जमतच नाही. आणि कोण आलं तरी पण लाजतात, मग त्यांना घेतच नाही मी कॅमेऱ्यामध्ये. तुम्हाला वाटत असेल की ह्याच्याकडे पाहुणे येतात की नाही, पाहुणे भरपूर चालू आहेत, पण कसं कोण लाजतं, कोणाला नाही आवडत, मग कोणाला घेतच नाही मी जास्त करून. त्यांना विचारूनच घेता का तुम्हाला घेऊ का ब्लॉगमध्ये. चला तर मी आता इथेच ब्लॉग एंड करतो आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. आणि तुम्ही जर की मागचे 3 दिवसाचे, 2 दिवसाचे ब्लॉग नसतील बघितले तर तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवरती बघा आणि चॅनलला लाईक आणि शेअर करा. तोपर्यंत गुड नाईट. गणपती बाप्पा मोरया.